नमस्कार मंडळी, मी विनायक परब, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनल करते तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील हे सिद्धिविनायक हॉल या ठिकाणी आहोत. सुरुवातीला आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आणि तदनंतर आजचा जो कार्यक्रम आहे भजन महोत्सव, पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बुवा जे आपल्या निघून गेले, तीन बुवा, शेजवलकर बुवा असतील, लोकरे बुवा असतील, मरगज बुवा आहेत, हे निघून गेल्यानंतर एक स्मृती प्रित्यर्थ हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे, भजन महोत्सव. तसंच या भजन सृष्टीतील नामवंत बुवा भगवान लोकरे बुवा, त्याच्यानंतर प्रमोद हरियान बुवा आणि रामदास दासले बुवा सुद्धा यायचे होते. आणि असे सर्व दिग्गज बुवा या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. नेमकं कशा रीतीने आजचा कार्यक्रम होतो, सर्व काही आजच्या माझा सिंधुदुर्ग मिनाथ वरांग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण थेट हॉलकडे.
गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी, मीठ सांडोनी.
साखरेचा नोहे ऊस, साखरेचा नोहे ऊस, साखरेचा नोहे ऊस.
आम्हा कैसा गर्भवास.
मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी.
बीज भाजूनी केली लाई, बीज भाजूनी केली लाई.
बीज भाजोनी केली लाई, बीज भाजोनी केली लाई.
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही.
आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही.
आकारासी कैसा ठाव, आकारासी कैसा ठाव.
आकारासी कैसा ठाव, आकारासी कैसा ठाव.
देव प्रत्यक्ष झाला.
मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी.
तुका म्हणे अवघे जग, तुका म्हणे अवघे जग.
तुका म्हणे अवघे जन, तुका म्हणे अवघे जन.
तुका म्हणे अवघे जन, तुका म्हणे अवघे जन. सर्व घटी पांडुरंग, सर्व घटी पांडुरंग. मीठ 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 सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी. गुळ सांडोनी गोडी यावी, गुळ सांडोनी गोडी यावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, मीठ सांडोनी चवीचा गावी, चवीचा गावी, चवीचा गावी.
अनेक वेळा त्यांनी प्रबोधनातून मार्गदर्शन केलंय. शिवसेना पक्षाच्या वतीनं, सिंधुदुर्ग भजन समितीच्या वतीनं उपस्थित रसिक अनेक वेळा त्यांनी प्रबोधनातून मार्गदर्शन केलंय.
अमुदे हे धन विठ्ठलाचे नाम, अमुदे हे धन विठ्ठलाचे नाम, अमुदे हे धन विठ्ठलाचे नाम.
शिवसेना पक्षाच्या वतीनं, सिंधुदुर्ग भजन समितीच्या वतीनं उपस्थित रसिक.
सर्वजणांना हे जे भजन रसिक आहेत, दिग्गज बुवा वगैरे आहेत, त्यांना सर्वांना जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आजचा जो भजन महोत्सव आहे या ठिकाणी असणारी ही उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वांना जेवण अशा रीतीने वाढतायत. आपल्या या हॉलमधील जे आचारी वर्ग जो आहे तो या ठिकाणी अशा प्रकारे सेवा करताना आपल्याला बघायला दिसत आहे. हे सर्व भजन रसिक जे आहेत ते या ठिकाणी बुवा जे आहेत ते आता भोजनाचा आस्वाद घेत आहेत. भजन आणि भोजन हे दोन्ही जे समीकरण आहे ते अतिउत्कृष्टरित्या आपल्याला बघायला मिळत आहे.
सृष्टीच्या विधात्याने पृथ्वीच्या कवेत रेखाटलेलं सुंदर आणि सुबक चित्र म्हणजे माझा परशुरामाचा कोकण. ह्या कोकणातील दोन कला ज्यांनी गावागावातील सामाजिक बांधिलकी टिकवून ठेवली आहे आणि गावागावातील देवराटी टिकवून ठेवली आहे, अशा दोन कला, एक म्हणजे भजन आणि दुसरं म्हणजे दशावतार. आज भजन संप्रदायातील तीन गाडे भजनी बुवा आदरणीय भजन सम्राट भजन महर्षी पांगडगावचे सुपुत्र नानू मरगज त्यांचं 2-3 महिन्यापूर्वी अकाली निधन झालं. त्यांच्या बरोबरीनं सुप्रसिद्ध हार्मोनियम आणि ऑर्गन वादक ज्यांनी अनेक मैफिली सजवल्या, फुलवल्या, लौकिकाच्या शिखरावरती नेऊन ठेवल्या असे आदरणीय सतीश शेजवलकर यांचं सुद्धा महिन्यापूर्वी अकाली निधन झालं. आणि त्यांच्या बरोबरीनं भजन संप्रदायातील अविभाज्य घटक आदरणीय सुप्रसिद्ध भजनी बुवा राजापूर नानारगावचे सुपुत्र उदय गोखले यांचं सुद्धा महिन्यापूर्वी अकाली निधन झालं. आणि या तीन दिग्गज कलाकारांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी आज या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आणि याचं संपूर्ण श्रेय दिलं पाहिजे हे शिवसेना पक्षाला आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणारे सिंधुदुर्ग स्तरावरचे शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक हे एकत्रित येऊन हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून सिंधुदुर्गातील नामांकित भजनी बुवा, त्यामध्ये सुप्रसिद्ध भजनी बुवा भजन सम्राट भालचंद्र केळुसकर असोत किंवा सुप्रसिद्ध भजनी बुवा प्रदीप पांचाळ असोत किंवा सुप्रसिद्ध भजनी बुवा महेश वेंगुर्लेकर असोत किंवा सुप्रसिद्ध भजनी बुवा बिबोणे गावचे सुपुत्र ग्रामपंचायत सदस्य आदरणीय दीपक सावंत असोत, त्यांच्या बरोबरीनं मुंबापुरीतील भजन सम्राट भजन महर्षी आदरणीय भगवान लोकरे, भजन सम्राट भजन महर्षी आदरणीय श्रीधरबुवा मुणगेकर, भजन सम्राट भजन महर्षी देवगडवरून खास आलेले मुटाट गावचे सुपुत्र परशुराम पांचाळ यांचे पट्ट शिष्य आदरणीय विजय परबुवा, सुप्रसिद्ध भजन सम्राट भजन शिरोमणी प्रमोद हरियान बुवा हे सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाले होते. लोकरे बुवांचे सदाबहार मृदंग वादक या ठिकाणी विजय सावंत सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाले होते. आदरणीय मृदंगाचार्य मोहन मेस्त्री सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाले होते. अतिशय सुंदर आल्हाददायी क्षण या ठिकाणी अनुभवता आला. साक्षात भक्तिरसाचा मळा फुलला असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भविष्य काळासाठी ही नांदी ठरू शकते. आणि खऱ्या अर्थानं पूर्वजांनी जे काही करून ठेवलंय, बुजुर्ग भजनी बुवांनी जे काही करून ठेवलंय ते युवा पिढीच्या निदर्शनास यावं त्याकरिता आजचा कार्यक्रम हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम भविष्य काळासाठी नांदी ठरू शकतो. युवा पिढीतील कलाकारांनी बुजुर्ग भजनी बुवांच्या पावलावर पाऊल टाकलं तर लौकिक मागावं लागणार नाही, ते त्यांच्या पायापर्यंत निश्चितच चालत येणार. धन्यवाद.
आज आमचे जोडीवाले समजा उदय गोखले, ज्ञानू मरगज, दुसरे कोणते
शेजवलकर
शेजवलकर यांचा या ठिकाणी शोकसभा म्हणून आयोजित केली होती. आणि खरोखर या सभेला बहुतेक मान्यवर या ठिकाणी आले होते. प्रत्येकाने आपापल्या परीने एक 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 श्रद्धांजली गीत असं सादरीकरण केलं. खरोखर आज आपल्याला या भजनामध्ये एक शोकांतिका एवढीच वाटते की त्या ठिकाणी जे प्रेक्षक उपस्थित हवे होते तेवढे काय त्या ठिकाणी आले नव्हते. तरी प्रत्येकाने हा विचार करायला पाहिजे की आपण सुद्धा आपला मृत्यू झाल्यानंतर वर गेल्यानंतर आपण आपल्यासाठी सुद्धा कोणतरी यायला पाहिजेत. आपली जेव्हा श्रद्धांजली असेल तेव्हा माझं एकच सर्वांना सांगणं आहे, प्रत्येक भजनी बुवांना आणि श्रोत्यांना, की प्रत्येकाने असा ज्या ज्या वेळी भजनाचा कार्यक्रम होईल प्रत्येक बुवाचा, त्यावेळी जास्तीत जास्त उपस्थिती करून त्या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवावी, एवढीच प्रत्येकाला माझी नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना या पक्षाने जे भजनी मेळावा म्हणजे श्रद्धांजलीसाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्यासाठी मुंबईवरून ज्येष्ठ बुवा लोकरे बुवा असतील, मुणगेकर बुवा असतील, हरियाण बुवा ही सर्व मंडळी इथे आलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील बरेच मान्यवर लोक आलेले आहेत, भजन क्षेत्रातील दिग्गज इथे आलेले आहेत. आणि हा कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश असा होता की भजन क्षेत्रातल्या असलेल्या अडचणी, दशावतार क्षेत्रातल्या असलेल्या अडचणी या संदर्भात आता मला वाटतं तत्कालीन शिक्षण मंत्री आता थोड्या वेळात इथे येतील असं हे आहे, तर काही गोष्टी त्यांना एकत्र येऊन ते सांगायच्या होत्या, त्यासाठी उपस्थिती महत्वाची होती. ती एक खंत आहे. म्हणजे एवढं सगळं हा एवढा कार्यक्रमाचं नियोजन करून सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनी बुवा म्हणा, पखवाजवादक असतील किंवा दशावतार कलाकार असतील, उपस्थिती कमी दिसली. त्याच्यामुळे आपण जर एकत्रित आलो नाही, संघटित आलो नाही, तर आपल्या ज्या मागण्या आहेत, ज्या आपले माझ्या एक काही मागण्या आहेत, जे उदाहरणार्थ आपल्याला मानधनाचा विषय असेल, जे तुटपुंज मानधन मिळतं, प्रस्ताव कमी मंजूर होतात, त्या संदर्भात जर आपल्याला शासन दरबारी आवाज करायचा असेल तर आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि अशा लोकांचं मार्गदर्शन किंवा अशा लोकांनी संघटित होऊन जो कार्यक्रम आयोजित केला, अशा कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या व्यथा मांडल्या तर आपल्या कलाकारांना न्याय मिळेल असं मला वाटतं. त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांनी, जे सुज्ञ लोकांनी, भजनी बुवा असतील, तबलजी असतील, कलाकार, दशावतार कलाकार असतील, तिथं सर्वांनी एकत्र येऊन यासाठी एकत्र केलं तर आपल्या कलाकारांना न्याय मिळेल असं मला वाटतं.
आज या ठिकाणी दिवंगत बुवा ज्ञानू मरगज, त्याचप्रमाणे उदय गोखले आणि तिसरे बुवा शेजवळकर यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की आम्हाला या कार्यक्रमामध्ये या मंडळाने सहभागी करून घेतलं, कारण ज्यांची श्रद्धांजली आहे अशा बुवांबरोबर आम्ही काही वर्षापूर्वी डबलबारीचे कार्यक्रम केलेले आहेत, म्हणून एक वेगळीच आस्था त्यांच्याबद्दल आम्हाला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी भजनरूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेलो आहोत.
धन्यवाद.
तसंच आपल्यासोबत या सिंधुदुर्गातील एक रत्न, सुप्रसिद्ध पखवाज वादक, ज्यांचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पखवाज वाजवणारे त्यांचे शिष्यवर्ग आहे, ते आपल्यासोबत गुरुवर्य मोहन मेस्त्री सर आहेत. आजचा जो कार्यक्रम जो आहे भजन महोत्सव, या ठिकाणचं नेमकं काय, कशा रीतीने स्वरूप होतं आणि कशा रीतीने आजचा हा कार्यक्रम आयोजन करण्यात आलाय, काय सांगाल?
नाही, कार्यक्रमाचे नियोजन, आयोजन सगळं खूप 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 समाधानकारक आहेत. सगळ्यांसाठी नानूबुवा मर्ग, गोखले बुवा किंवा आमचे शंकर बुवा यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. पण एक दुःख वाटतं की एक वाईट वाटण्याची गोष्ट, जशी हवी तशी आम्हाला उपस्थिती मिळाली नाही. त्याचं आम्हाला खूप, आम्ही या भजन क्षेत्रासाठी खूप काही केलं, पण जशी हवी तशी उपस्थिती आम्हाला इथे लाभलेली नाही. त्याची एक मनाकडे खंत वाटून घेतो. पण आयोजकांचे आम्हाला खूप खूप आभार आहे त्या नियोजन आयोजनाबद्दल. धन्यवाद.
तसंच एक माझा सिंधुदुर्ग मिनाज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक विनंती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुमचे पखवाज वादक शिष्य वर्ग वगैरे आहे. गुरुपौर्णिमा उत्सव तुमचा केव्हा आणि कसा काय असणार आहे?
गुरुपौर्णिमा उत्सव कसा आणि कसा असणार आहे मी काही सांगू शकत नाही, कारण शिष्यवर्गावरती मी अजूनही गुरुपौर्णिमेचा एकदाच कार्यक्रम केलाय.
शिष्य वर्गावर.
कारण मला ते खरंच आवडत नाही. एखाद्या गुरुपौर्णिमेला आपण पैसे काढतो, कार्यक्रम करतो, कारण हा माझीच आता 100 रुपये फी घेऊन मी शिकवतो, पण मुलांकडून, विद्यार्थ्यांकडून हजार हजार रुपये, 500-500 रुपये काढून गुरुपौर्णिमा साजरी करणे मला हे उचित वाटत नाही. त्याच्यामुळे मी एखादा फोन करून जरी मला गुरु विद्यार्थ्यांनी फोन केला तरी माझी त्याच्यात समाधान असतो.
शुभेच्छा दिल्या.
एखादे गुलाब पुष्प आणून मला दिलं तर मी त्याच्यात समाधान असतो, कारण 10 जन्म घेतले तरी आम्हाला हे कार्य संपणार नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे खूप खूप काही मोठंच आहे, खूप करण्यासारखं आहे. धन्यवाद.
आपल्याला हे जर बघितलं, जर बघायला गेलं तर हे सिंधुदुर्गातील एकमेव अशा प्रकारचं गुरु तत्व आहे जे तुम्ही साजरी करू नका, माझ्याकडून जे ज्ञान घेता ते तुम्ही स्वतः आत्मसात करा आणि इतरांना दाखवा, असं म्हणणारे एकमेव गुरु आपल्यासोबत मोहन मेस्त्री गुरुवर्य आहेत पखवाजाचे. त्यांच्याशी एक थेट मुलाखत सुद्धा असणार आहे त्यांच्या घरी जाऊन. आजच्या या कार्यक्रमापुरती तुमची घेतोय. अजून एक काय म्हणा?
फक्त एक गुरु पौर्णिमेसाठी एक फक्त छोटस स्तुतीपरण ऐकवतो.
हा.
धगा धगा धा गुरु ज्ञान प्रदाता, करे कृपाधन गुणसबता, करसंपुटने तत् प्रणाम धा प्रणाम दा धा प्रणाम दा दा दिन दिन दा दा. धन्यवाद.
आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि सुप्रसिद्ध भजनी बुवा.
तसंच या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे भजन महोत्सव तथा जे तीन बुवा आहेत त्यांची जी स्मृती प्रित्यर्थ हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, त्यासाठी आपल्यासोबत हे महनीय व्यक्ती आहेत, त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. ते या भजन जो समिती आहे त्याचे पदाधिकारी सुद्धा आहेत, त्यांची ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अरविंद मधुकर करलकर. मी नियोजन समिती सदस्य आहे कलाकार मानधन संघ, तसेच मी कुडाळ शिवसेना तालुका प्रमुख आहे.
आजचा जो कार्यक्रम आहे भजन महोत्सव, याचं नेमकं स्वरूप, आयोजन, तसंच हे जे काही भजन रसिक आहेत ह्यांच्या एकत्रित जे तुमचं मत आहे ते या ठिकाणी व्यक्त करावं असं विनंती करतोय. काय सांगाल?
सांगायचं म्हणजे कसं, एक म्हणजे आम्ही आधी एक जुने जे आमचे भजनी कलावंत जे स्वर्गवासी झाले आहेत, कैलासवासी, त्यांना एक श्रद्धांजली द्यायची म्हणून एक आम्ही या शिवसेनातर्फे तसेच रुपेश पावसकर आयोजित हा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे आणि लोकांचा हळूहळू प्रतिसाद मिळतोय. सकाळपासून कार्यक्रम चालू केला आहे. प्रत्येक बुवा येतोय, आपली कला कला सादर करतायत आणि त्यानिमित्त मुंबईवरनं आमचे बुवा प्रमोदजी हरियान आले आहेत, भगवान लोकरे आले आहेत, श्रीधर मुंगेकर आले आहेत आणि त्यांनी पण मार्गदर्शन चांगलं केलं आहे. आणि तसेच आमच्या पक्षाचे शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आता थोड्याच वेळात इकडे येणार आहेत.
ओके, आजचा जो कार्यक्रम आहे त्याला असणार रसिक प्रेक्षकांची गर्दी आहे किंवा जो प्रतिसाद आहे तो कशा रीतीने आहे, काय सांगाल?
सांगायचं म्हणजे सध्या शेतीची कामं आहेत तरी पण लोक ऍडजस्टमेंट करून येत आहेत. कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत असल्यामुळे तशी गर्दी दिसत नाही, पण थोड्याच वेळात आपल्याला गर्दी दिसेल आणि हॉल भरून निघेल. कारण कला ही भजन म्हटल्यानंतर एक सिंधुदुर्ग कोकणातील एक परंपरा आहे की प्रत्येकाच्या घरात भजन हे केलंच जातं. त्याच्यामुळे आता गणपतीचे सण पुढे होऊ घातले आहेत, त्यानिमित्त आमच्या आता सादरीकरण केले आहे. त्याच्यात म्हणजे प्रदीप पांचाळ बुवा असोत किंवा प्रमोद हरियाण असू दे, महेश वेंगुर्लेकर आहेत, तेजम आहेत, बऱ्याच लोकांनी आपली कला सादर केली आहे आणि सर्वांची एक वाहवा मिळवली आहे.
ओके, धन्यवाद. या तुमच्या कार्यक्रमासाठी माझा सिंधुदुर्ग मीना युट्यूब चॅनल कडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.